नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हा लग्नाची लग्नाचा ब्लाऊज आलेला आहे शिवायला. ही लग्नाची साडी आहे. तर ह्याच्यावरचा खूप सुंदर असा मी ब्लाऊज तयार केलेला आहे. तर अगोदर आपण साडी बघूयात. तर ही बघा, ही बॉटल ग्रीन कलरची साडी आहे. खूप छान अशी, खूप सुंदर आहे आणि त्यांना हा उद्यापर्यंत मला ब्लाऊज आणि साडी दोन्हीही द्यायचा आहे. तर मी ब्लाऊज तयार केलेला आहे. तर हे बघू शकता, ह्यालाही सिल्वर कलरचे असे काठ आहेत आणि त्यामुळं खूप असा छान ह्याला पण लुक आलेला आहे. भारदस्त अशी साडी वाटते. लग्न कार्यामध्ये सुद्धा आपण अशा प्रकारची साडी नेसू शकतो आणि एकदम युनिक आणि वेगळा असा लुक येतो. तर ह्याच्यावरचा सु ब्लाऊज मी खूप असा सुंदर शिवलेला आहे. तर म्हटलं तुमच्याबरोबर हा ब्लाऊजची डिझाईन शेअर करावी म्हणून मी आज हा व्हिडिओ तयार करत आहे. तर ब्लाऊज बघा कसा तयार केलेला आहे मी. वरती असा बोटनिक केलेला आहे, काठ इथे लावलेले आहेत, पूर्ण ब्रॉड होते काठ, त्यामुळे काठांचा छान वापर करता आलेला आहे. आणि इथे बघू शकता, इथे हुक्स लावलेले आहेत, म्हणजे बॅक साईडला ओपन आहे, फ्रंट साईडला म्हणजे बंद आहे आणि बॅक साईडला ओपन आहे पूर्ण. आणि त्यामुळे त्यांना म्हणजे इथं शोल्डरला पण घट्ट होणार नाही आणि ॲडजस्टमेंट करू शकतात, म्हणजे काढघाल करतानाही कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि असा पानगळा केलेला आहे आणि खालच्या साईडला असा बो तयार केलेला आहे. म्हणजे डिझाईन तुम्ही व्यवस्थित बघू शकता. म्हणजे अशा ब्रॉड असे नॉ नॉटसारखं तयार करून असा बो तयार केलेला आहे आणि पू पू खूप छान अशी युनिक ड डिझाईन ही पण तयार झालेली आहे आणि थोडासा ब्रॉड गळा तयार केलेला आहे. हा चौतीस चेस्टचा ब्लाऊज आहे. तर स्लीव्जला पण त्यांनी असं पूर्ण वेगळं असं सांगितलं होतं, म्हणजे असे बघू शकता, तुम्हाला दिसतच असेल डिझाईन. आणि अशा पद्धतीनं असा हा ब्लाऊज तयार केलेला आहे. म्हणजे काटांचा वापर करून अशा पद्धतीनं तुम्ही डिझाईन तयार करू शकता आणि ब्रॉड काट असल्यावर त्यांचा खूप छान असा आपण वापर करू शकतो. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.